हा.
एकदा उलसं खुडते शेंडा शेंडा आपलं आले घाटे तर खाते लेकरू चार खाऊन तर तुटते नवं खाते.
हा मग काय का
कुठून मिळणार आहे आता घरचा थोडा जास्त राहते.
नाही, घरचं पार काढायला आलेलं असं आता. नमस्कार मंडळी, मी VARSHA YEOLE माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगमध्ये आमच्या काय स्पेशल आहे, तर खूप दिवस झाला हरभऱ्याची भाजी खाऊ वाटली आणि मार्केटमध्ये काय हिरवी हरभऱ्याची भाजी विकायलाच येत नाही, कारण मध्ये दोन महिने ना खूप सारी धुई पडली होती इथं आणि सगळे हरभरे पांढरे झालेत, म्हणजे धुईने असे चिकट चिकट झालेत ना, ढाळा मार्केटला विकाय आला ना हरभऱ्याची भाजी. पण आज कसं काय की हरभऱ्याची भाजीच खायचं मन झालेलं होतं आणि मन झालंय म्हणल्यानंतर आमच्या घरी हरभऱ्याची भाजी ऑलरेडी किचन गार्डनमध्ये लावलेली. आज मी माझ्या सासूबाईला म्हणलं होतं की हरभऱ्याची भाजी खुडून द्या, कारण ती हरभऱ्याची भाजी मला खुडायला येतच नाही. हरभऱ्याची भाजी वरतून खुडायला गेले की झाड बुडातूनच उपटून येते माझ्याकडून. तर मग त्यांना घेऊन मी खुडायला गेलते, तर त्यांनी खुडली एवढी एवढी, बट हरभऱ्याला आमच्या फुलं आणि ढाळा येऊ राहिला आहे. तर त्या म्हणल्या फुलं यायले जास्त तर जास्त नाही खुडीत. बाकी आमची मेथीची भाजी देखील खायला आली होती, तर आम्ही मेथीची भाजी डायरेक्ट उपटून घेत नाहीत, तर वरतून खुडून घेतो. तर मग त्यांनी काही मेथीची भाजी खुडली आणि त्यांनी काही हरभऱ्याची भाजी खुडली आणि खुडत खुडत आम्ही मस्त गप्पा मारल्या. चला मग तुम्हाला बी घेऊन जाते मी आमच्या किचन गार्डनमध्ये. बघा आज आमच्या आका परत भाजी खुडायला लागल्यात. कितवा नंबर आहे आका खुडायचा याचा? <laughs>
कितवा नंबर आता काय त्याचा नंबरला? हो हा, तिसरी चौथी बारी आहे का?
तिसरी चौथी बारी ना? हा, आता फुलं आलेत.
फुलं आलेत आता, आता फुलं आले ते आता खुडायची एक बार.
फुल
बघायला होतं तिकडे. माझा अरे कसा बसल्यावर झालाय मला कसं काय की सुधरा नाही
सर्दी होती काय?
काय मिळालं आज तर कसाच बसला.
कुल्फी खाल्ली ना बघा.
हो होय
<laughs> ती दिवशी बी कुल्फी खाल्ल्या, दोन दिवस गळ्याला थोडं झालतं,
हो हो हो
सवय लागल्यावर मग नाही व्हायची.
हो ना,
हम्म. आता ढाळे यायला लागलेत भाजीला.
ढाळी यायला लागले नंबरात आमच्या.
<laughs> येते ना एखाद दोन वेळेस काय पुरते.
येते ना त्याच्यामुळे त्याला म्हणलं फुलं आले ते त्याला घाटे येते म्हणलं खातीन लेकर हे काय फुलं आलेली.
आहो हिथं ना. हा हम्म. नाही का आपल्या इकडे किती ढाळा विकाय येतो, इकडे दिसलंच नाही. सक्रातीलाच आलता तेवढा, बाकी बरंच बाजारात ढाळा कसलाच आला नाही.
हो होय नाही ना असतो का रे गेलाय का?
अहं नाही नसतोच. मी बी गेले ना किती वेळेस.
हम्म. हो आपली तर डहाळ्याला ज्याला नाही सारं बीड विकत घेऊन खाते डहाळा.
मग मग किती जास्त येतो.
लय येतो आपल्या.
हा, इथं नाहीच.
दोन दोन तीन महिने येतो ते बी, उलशे दिवस येत नाही.
हा, आणि पार कच्चे हरभरे भाजून खान, शिजून खान, भाज्या करान.
हो हो
तिकडं मध्य प्रदेशला सध्या येत होता, पण इथं अकोल्यातच नाही बाय, कसं काय की.
खरं. हरभरे चाल नाहीत अकोल्याला.
हा, पण ते आपण रा फिरायला जातो तिकडे बी भाजी आहे, पांढरं पांढरंच पडलंय.
कुठं डहाळा आहे का कुठं? नुसते पिवळे जरद पडले.
हा.
हरभरे उशिरा पेरीत येत, त्याच्यामुळे आलेच नाही.
हम्म. आणि जवळजवळ आपल्या इथं संक्रांतीच्या टायमाला हरभऱ्याचा पण होळा होतो.
हां, डहाळा येते तर.
हा, निब्बर चांगले झालेले असते. ह्यावेळेस नाही आम्ही खाल्ला ढाळ्याचा हुरडा, नाही तर आम्ही तीन वर्षे जायचो शेतात खायला <laughs> धारला.
तिकडं. हां,
हा, कवळे कवळे चुपटून आणायचे ते शेतकरी.
लय चांगलं लागत.
हा, गव्हाचा लई जास्त नाही, पण ढाळ्याचा लई करते तिकडं.
गव्हाचा बी आता आपल्याला कुठं मिळायचा गव्हाचा खायला.
हाय ना गहू राधिक त्याच्या गावचा खाऊ.
बघ आता कोणी चोळायचा ते, कोणी भाजायचा, कसा खायचा.
इथं बा त्याच गव्हाचा आला लई मुश्किल नसतं ना, असं बाहेर जायचं आणि बडवीला की निघत ना वाटतं.
हम्म.
आणि हे उद्याच्याला सुट्टी, श्रुतीच पप्पा आला मिळून करूच उलसाक. मी जाते राधिक ताईच्या त्यांच्या तिथून, नाही तर त्या पलीकडच्या ताईकून आणते उलसाक.
पलीकडच्या ताईच्या इथं नाही वाटत.
हाय ना गहू पलीकडे शेतात आहे ऊसाच्या तिथून, म्हणजे राधिक ताईचा अलीकडे आणि त्यांचा पलीकडे हिरीच्या तिकडं.
हाय. हां हां हां, खरं आहे. त्याची कुडते.
खुडा ते हिकडचा नाही का ना, थोडं पाणी देत आणि पाईपाने हे होतोय, हिकडचा मस्त झालाय.
हां, पडत आहे बघ ते खाली, त्याच्यामुळे ते सडले आणि होते मग.
हा
काय तुळशीचा वास येतो बाय खमंग.
बघा येतोय ना. तिथं मी एक आज व्हिडिओ बघितला तर परवा दिवशी, त्या व्हिडिओमध्ये सांगत होते तुळस नाही का ना खाली लावायची कुंडीतल्यापेक्षा, त्यांनी दारात लावलेली होती अशीच म्हणजे अंगणात.
हम्म हम्म.
तर इतके आपल्याला बी मंजुळ्या किती आल्यात पाय आपल्या तुळशीला बी.
पण मग ही तुळशीचा वास किती होता बघ नाही ना सुगंध.
हा ती ना, हा आणि ती आणि ह्या ढाळ्याला लय ढाळे आले आपल्या, ते काय आले तर येते न बघा.
आले तर म्हणूनच म्हणलं एकदा उलट खुडते शेंडा शेंडा आपलं आले घाटे तर खाते लेकरू चार खाऊन तर तुटते नवं खाते.
हा हा मग काय का
कुठून मिळणार आहे आपलं घरचा थोडा जास्त राहतोय.
नाही, घरचं पार काढायला आलेला असं आता आपल्या इकडं.
पेरलाय मागून काय पेरलाय तिकडं मानगाव काय केलंय काय माहिती.
हा,
लय फुलं आलेत मग सोडून वाटा ना आता.
आणि शेंडे शेंडे उशी खुडा, मी ती आली लई मोठी खुडा, मी तीच खुडा जाऊ द्या, नाही तर मग मी तिथं टाकून उलती पालती करता येईल.
हो ना हो ना
कितीक निघली.
हो ना, फुलं आले ते वाटतं घाटे.
हा राहू द्या राहू द्या जाऊ द्या.
मग हे फुल फोडल्या पुन्हा शेंडा फोडल्या फुलं.
हो ते यायचे नाही ढाळी.
हो.
आले यायला लागलेत नाही काय आले तर खातील लेकरं
हा लय आले तर गच भरले. वांग्याचे झाड लय हे झाले, रुंदले, मोठं मोठं झाले.
आले की वांगे आता.
हा
तर तिथं अजून एक होता ती कवा येते त्या झाडाला
आलं आलं आलं. ती काय एक का दोन आहे तर?
दोन आहेत का?
दोन आहे दोन. ठीक आहे.
ते झाड लय चांगलं लागलं ते.
हा लय मस्त आहे. दोन आहे का एक आहे? एकच दिसते हो.
नाही दोन आहेत अलीकडे एक आहे
हाय का? ते काय मस्त आहे. ते दिवशी तोडलं काल का कवा भाजी केली ती तुम्ही?
बरोबर.
हे इथं एक खाली.
हे इकडं वरत एक आहे आज.
आहो एकच झाडाला दोन प्रकारचे वांगे येतात का? वेगळे वेगळे दोन झाड आहेत.
झाड वेगळे वेगळे आहेत.
हा हा हा. हे बाई ह्याला कसला कलर आहे, थोडा हलका जांभळासा हिरवा.
हम्म.
आणि हे
आता समदे वांग्याला एक एक आलेलं होतं त्याची आता समदे पाच सहा पाच सात निघते एक भाजी होती.
हा हे काय हे.
हम्म.
आणि ह्याला लय पटपट यायला लागली तर.
हम्म.
मी ती सगळीच वाढली आता आपली.
त्या भाजीला काय करावं अशी कमन होती दरबारीला आता काय नाही मग उन्हाळ्यात.
नाही ती साईडची झाली, अं, पाणी झालं तर इकडं बघा, तिकडं नाही झाली.
हम्म. इकडं नाही तिकडं नाही कमन अशी झाली असं मग.
ह्या पालक बी आलं तर पालक उद्याच्याला करे, उद्या खुडा.
पालक बी कर ना उद्या का चांगला आला बघ किती नजर आला पालक.
हा उद्या सकाळी खुडू काहीतरी करू त्याचं.
ह्याला बी आलाय लय मोठा.
हम्म
उन्हाळ्याचं उलटुली भाजीपाला आपला उली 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 चांगला करून खायचं वर खायचा नाही
हा ते ह्या ह्या पालकाचे मोठे मोठे पान झाले, त्याचे भजीच करते मी. म्हणजे डायरेक्ट एक पान पा ह्याच्यात बुडवायचं पिठात आणि तळायचं.
कर हा. हम्म. त्याच्या आहेत मोठा ते त्याच्या बी झालेत काय काय मोठाले झालेत काय
हा ते जे झाले तर मस्त झालेत, पण त्याची भाजीच करते हटून एकदा.
ते गावरान आहे.
हटूनच भाजी करते, लग्नात करीत असते तसली. ही आवडती गुडीच्या बापाला बी.
उद्या बिंद्या कवा सांगसाला आणायचं सकाळ तुला काय
हा होलशेक तुलशेक हे आलं बाय हा का ह्याला
हो ना आलंय तसलं काय कोणाला हे काय कमन
ते खाते ते. हा ते काय म्हणते त्याला, ते हे फळ आहे ते तुटी.
हे होय.
हा
आणि किती दिवस झाला आलंय रोज
आम्हाला वेळच नाही, ते खाते तर लय भारी असतं हे खायला.
मला आजी म्हणलं तरी ह्या झाडाला लय लेकरं यायचे ह्या झाडाला लय यायचे.
हा आपल्या लेकराला बी द्यावं खायला.
काय
ते काय ते हे मार्केटमध्ये हे विकत घ्यायला गेलं ना लय महाग भेटत.
हा अगं ते अण्णाला विचार बाई नाही खायचंय का
खायचंच आहे मला माहिती आहे का.
अगं लय आलंय ते किती दिवस झाले इथं बघते मी त्याला.
हम्म हा की हे काय फळं नसतात काय ते, तर बघितलेस का?
हा
हे बघ बघ किती भारी लागतंय, लयच गोड.
नाही म्हणलं ते बाळाला तेवढे दोन फाटे तोडायला.
थांबा थांबा, ल लय मस्त आलंय. ह्या काय इतकं काळं झालं खावं लागतं हे.
हम्म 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 हम्म.
हम्म ते अर्ध हम्म लय भरलं आका, लय महाग आहे मार्केटमध्ये ते खायला. त्याला काही फुटलंच नाही पण जास्त. ते काय आले तर लय वरून आले तर आपल्या लेकरांना खा झालं देवाच. हा मला माहिती ना, आम्ही विकत आणून खाल्लेले.
हे होय
हा लय महाग आहे मार्केटमध्ये आता.
खरं
हा आणि लय हेल्दी फळ आहे. हा हे काय खाऊन बघा.
मला
हा चेक तर करा की.
मी आता मग खाल्ली, मग पाणी पिऊन खाते.
हा पण किती भारी, द्राक्षापेक्षा भारी. द्राक्षातलाच एक प्रकार आहे म्हणायचं ह्यो. हे बघितलंच नाही आम्ही आले म्हणून ह्याला.
इतक्या दिवस मी रोज जाळी ते बघत आहे त्याला.
हा तुम्हीच आहेत इथं. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, बिलकुल विसरू नका. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय बाय.